Parbhani लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब डक यांच्या प्रचारासाठी आज वीस एप्रिल रोजी प्रकाश आंबेडकर यांच्या जाहीर सभेचे आयोजन शहरातील नूतन शाळेच्या मैदानावर करण्यात आले होते. यावेळी मंचावर उमेदवार पंजाब डक, डॉक्टर धर्मराज चव्हाण, प्राध्यापक सुयश शेळके, सचिन गंगाखेडकर, रणजित मकरंद, सुनीता साळवे, दादाराव पंडित यांच्यासह मोठ्या संख्येने जिल्ह्याभरातून पदाधिकारी आणि कार्यकर्ते या जाहीर सभेला उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की पंजाब डक यांना निवडून देणे का गरजेचे आहे? देशात जातीपातीचे राजकारण होत आहे. बेरोजगारी, महागाई यांच्यावर बोलायला कोणी तयार नाही. मोदीची एकाध एकाधिकारीशाही सुरू आहे. मोदी देशात विकासाच्या नावाखाली मोठी खेळी करत आहेत. राज्यात फोडाफोडीचे राजकारण होत आहे. भाजपामध्ये नाही तर ईडी ही कारवाई करण्यात येत आहे. हे सगळं थांबवायचे असेल तर स्वच्छ प्रतिमा असलेले उमेदवार व बहुजन वंचित बहुजन आघाडीचे पंजाब डक यांना निवडून देण्याचे आवाहनही यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी केले.
एकोणचाळीस हजार सहाशे बरोबर. आणि तुम्हाला मिळतात किती? सर नऊ हजार दहा हजाराचा भाव देऊ शकतो, पण देण्याची ऐपत पाहिजे. तुम्ही जे आमदार निवडून जाता ते म्हटले बघा सर तुम्ही आमच्या पथडीत बसणार नाही. म्हटलं का? काय नाही, आम्ही मतदाराला सोडले, व्यापाऱ्याला धरले. आम्ही मतदाराला सोडले आणि व्यापाऱ्याला धरले. तुम्हाला मी असा हिशेब दिला की कापसाचा व्यापारी जो आहे तो किती नफा करतो.